बरं आहे म्हणलं.
हा, बरं आहे, बसा.
मी इथं बसतो बसलो.
आजी काय आरामात रेलून बसल्यात आहे का नाही?
<laughs> आजीचं सिंहासन आहे ते.
टेन्शन नाही. आजीचं सिंहासन आहे. मग
हुरडा पार्टी चालू झाली आता ना?
चालेल.
काय काय असतं आता त्याच्यात?
आता काय, हुरडा पार्टी, खोबरा चटणी, शेंगदाणा चटणी, परत गूळ असतो, दहीवाटी असते, शेवरेवडी असते.
हा हा. आणि हुरडा थोडा.
आणि हुरडा असतो.
म्हणजे हुरडा आपण भाजून देतो का ते चोळायचं वेळ आपणच का?
आपण भाजून स्वतः आपल्याला चोळायचं.
हा हा.
भट्टीत भाजून त्यांना चोळून भरून द्यायचं त्यांच्या पुढे.
हा हा हा.
वाटी भाषा भरून द्यायचं, द्यायची.
म्हणजे माणसावर असं असेल ना, एवढा एवढा द्यायचा, तेवढा द्यायचा.
हा, नाही म्हणजे किलोवर असतो ना.
हा का?
हा,
हुरडा किलो घ्यायचा.
किलोवर हुरडा द्यायचा त्यांना वेगळा, काही पॅकेजवर असतात ना.
कणसं घ्यायची.
हा हा.
सगळ्यात स्वस्त देतो बरं का लावणी.
हा
आम्ही सगळ्यात स्वस्त देतो.
समजा स्वस्त.
हा ना.
हा,
आपला घरचा आहे आम्ही 250 रुपये किलो. कोणाची रेट नाही, कोणाची रेट नाही.
250 रुपये किलो.
हा, सगळ्या नगर म्हणजे इथं पुढं कोणाची रेट नाही एवढं.
सगळ्या पट्ट्यात.
आम्ही आपलं आमच्या घरचा माल असल्यामुळे थोडं फायदा द्यायचा, आपण शेतकरी माणसं.
थोडं कमी रेट.
बरोबर. हुरडा बी भारी आहे, बघितलं मी तो.
हा,
कच्चा खाला तरी
हा, भारी लागत आहे. म्हणजे असं दुधावाने त्याच्यातून हे निघत आहे डायरेक्ट.
मी नाही खाल्लेला, मी आता पहिल्यांदा खाल्लाय. मी पहिल्यांदा खाल्लाय आता, मी नाही खाल्लेला.
नाही तरी त्याला भाजून खाला तरी चालत.
तरी चालतं ना?
हा, चटणी न्यायची, खोबरा शेंगदाणा चटणी चटणी न्यायची आणि भाजून खायचं तव्यावर.
हम्म. आता हे किती दिवस चालतो हुरडा पार्टी?
आता हे चालत दीड महिना, अजून महिना दीड महिना चालत. हा, जानेवारी पर्यंत, दुसऱ्या महिन्यापर्यंत चालत असते.
थंडी संपेपर्यंत ना,
15 जानेवारी पर्यंत, ते फेब्रुवारी पर्यंत.
हा हा.
फेब्रुवारी
आणि पण
9 महिन्यात चालू.
सिजनेबल धंदा आहे ना, हुरडा पार्टी झाल्यावर रसवंती चालते ना कंटिन्यू.
कंटिन्यू जून पर्यंत चालू.
तिथून पुढं रसवंती चालत.
काय ना काय चालूच आहे.
माझ्या काय करत
12 महिने द्यावंच नाही.
शेतकऱ्याला काय
ताक एक नंबर.
त्याच्यामुळे थांबतो आपण आवर्जून, आहे ना.
ऊस फक्त बाहेरचा आहे ना?
नाही कुठे
ऊस आपला घरचाच आहे ऊस.
लावलाय का?
हा, लावला अर्धा एकर ऊस आहे.
पाणी
ही यांची फुल फॅमिली मिळून काम करते ना इथं.
हा, सगळे मिळून काम करतात ना.
आता बाबा आणि आजी करत नसतील, आता सांगत असतील खुर्चीवर बसून पोरांनो हे करा, आहे ना आजी?
<laughs>
नाही काय करता काय?
करतो आम्ही.
अजून
चांगले साधे
मला वाटलं सांगताय.
त्यांना येतंय म्हणा, थोडंफार आपलं लक्ष द्यायचं, काय गरज नाही, काय
असं असं.
एकत्र कुटुंब आहे ना अजून.
हा आहे.
मग सुना काय घरचंच करतात का फक्त?
नाही, आपल्याला मजबूर लागत.
रानातलं बिनातलं.
रानातलं इथं हुरडा पार्टीचं.
हा हा.
चकू काढायचे इकडं काय घरचं काम.
चिकूची किती झाड आहेत?
हो, 2 एकर आहे, 2 एकर.
हम्म. एवढी झाड आहे?
हा,
आणि बाहेर पाठवायची का?
बाहेर ना व्यापारी.
व्यापारी ते इथं विकतो
हा का?
समजा नाही का मार्केटला आम्ही पाठवतो, मार्केट म्हणजे हे होतं ना, जास्त मार्केट होतं, मार्केटला पाठवतो.
नगरला.
थंडीमुळे इथं पिकत नाही. मार्केटला इथं करतात नाही मार्केटला कसं ते
बरोबर.
एक एक चार
मार्केट व्यापार.
हा.
चार.
आधी फक्त रसाच होतं ना?
नाही, पहिलं चक्कूचं दुकान होतं.
फक्त.
हा, चक्कू.
तुमच्या काळात.
हा, चक्कूचं दुकान. आता मग रसाचं लावलं, मग थोडं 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 आपलं वाढत वाढत गेलं. असं.
लाकडी रसाचा रस चांगला ना कधी पण.
हा हा, कधी चांगलंच.
किती दिवस झाले बरे सगळं म्हणजे सुरू केलेलं? किती वर्ष?
9-10 वर्ष पुढे झालं.
हा ना.